जगातील सर्वात मोठे सुख म्हणजे वरण-भात. हे एक असे जेवण आहे ज्याला आपण कधीही वैतागत नाही किंवा कंटाळा येत नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच वरण-भात हा खायला आवडतो. आणि आज फोडणीच्या वरणाची अगदी साधी सोपी रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. वरण करण्यासाठी सगळ्यात पहिलं डाळ शिजवून घ्यायची. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि तसंच अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी इथं मुगाची डाळ मी घेतलेली आहे. तुम्ही आता दोन्ही सेम सेम प्रमाणात घेऊ शकता किंवा अगदीच तुम्ही तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. आता ह्या डाळी आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आजचं हे जे प्रमाण आहे ते मी 4 ते 5 माणसांना व्यवस्थित पुरेल असं प्रमाण दाखवलेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं. तर इथं मी 1 ग्लास असं पाणी वापरलेलं आहे. त्यात नंतर थोडंसं तेल घालायचं, साधारण 1 चमचा इथं मी तेल वापरलं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपण कुकरच्या मीडियम फ्लेमवरती 4 शिट्ट्या करून घ्यायच्या किंवा डाळ छान शिजेपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. डाळ शिजेपर्यंत इथं मी खलबत्त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, तसंच मी 2 इथं हिरव्या मिरच्या वापरती आहे. तुम्ही हवं तर मिरची स्किप करू शकता किंवा अगदीच 1 मिरचीसुद्धा वापरू शकता, तिखट तुम्ही जर कमी खात असाल तर. मिसळणीच्या डब्यातला अर्धा चमचा जिरं इथं मी घेतलेला आहे आणि व्यवस्थित हे सगळं आपण कुटून घ्यायचं. तर इथं असं हे मी मिरची लसूणचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि जी आपण डाळ शिजवली होती ती सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही अशा प्रकारे रवीनी किंवा चमच्याने घोटून घ्यायची. आता या शिजवून घेतलेल्या डाळीमध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं. तर इथं मी सुरुवातीला 1 ग्लास असं पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असती वरणाची तुम्ही त्यानुसार ह्यामध्ये पाणी ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर इथं अशी ही डाळ आपण व्यवस्थित अशी घोटून घेतली. आता आपण वरणाला फोडणी द्यायला घेऊ. तर फोडणी देण्यासाठी इथं मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे असं तेल गरम करून घेते आहे. तेल मस्त कडकडीतच गरम करून घ्यायचं वरणाला फोडणी देताना. तेल कडकडीत असं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान फुलल्याच्या नंतर त्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्ता वापरायचा, 7 ते 8 अशा मी कढीपत्त्याची पानं ह्यामध्ये टाकून घेतली. आणि जे आपण सुरुवातीला मिरची लसूणचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण घालून घ्यायचं. 2-1 मिनटं छान हे परतून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये आता मी बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालती आहे. टोमॅटो हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टोमॅटो नसेल आवडत तर तुम्ही टोमॅटो नाही घातला तरी चालणार आहे, पण टोमॅटोने खूप छान असा फ्लेवर येतो वरणाला. आणि टोमॅटोला छान असं पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
प्रत्येक भागामध्ये वरण करायची पद्धत थोडीफार वेगळी असते. तुमच्याकडे कसं करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तसंच मी यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतली. 2-1 मिनटं हे परतून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ टाकून घ्यायची. आमच्याकडे खूप जास्त पातळ वरण हे खायला आवडत नाही, थोडंसं दाटसर असं वरण माझ्या मुलांना आवडतं, म्हणून मी यामध्ये खूप जास्त पाणी वापरलेलं नाही आहे. तसंच ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. इथं मी साधारण 1 ते 1.5 चमचा असं मीठ वापरलेलं आहे. व्यवस्थित हे वरण एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी छान खळखळीत अशी उकळी आपण ह्या वरणाला आणून द्यायची. आजचा जो वरणाचा प्रकार होता तो अगदी सोपा होता, पण ह्या आधीसुद्धा मी वाटपाचं किंवा वाटणाचं वरणसुद्धा कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला त्याची लिंक मी इथे वर आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्की तीसुद्धा रेसिपी जाऊन बघा. तर इथं छान अशी वरणाला उकळी आल्याच्या नंतर ह्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एकदा आपण 5-1 मिनटं हे वरण उकळून घ्यायचं. वरण उकळत असताना जो असा वरून हा फेस येतो तो फेस आपण अशा प्रकारे चमच्याने थोडासा काढून घ्यायचा आहे. तर इथं अगदी साधं सोपं पण चवीला तितकं छान असं हे फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. गरम गरम वाफलता भात, तूप, लिंबासंगती तुम्ही हे वरण एन्जॉय करू शकता. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ह्या व्हिडिओला एक लाईक करा. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.